सोलापूर पोलीस मुख्यालयात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी महेश ज्योतिराम पाडुळे, वय पंचेचाळीस, मूळ गाव राहणार अंजनगाव, तालुका माढा यांनी राहणार वैराग, तालुका बार्शी या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं पोलीस विभागात खळबळ उडाली. ही घटना बुधवारी सकाळी साडेदहा पूर्वी राहत्या घरी घडलेली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद झाली. याबाबत अधिक माहिती अशी की वैराग पोलीस ठाणे येथे ते कर्मचारी म्हणून कार्यरत होते. त्यांची बदली पोलीस मुख्यालय येथे झाली होती. वैराग येथे त्यांचं कुटुंब वास्तव्यास होतं. सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महेश पाडुळे यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल वैराग येथे त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्या आत्महत्येचं कारण मात्र समजलेलं नाही. आकस्मिक मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद झाली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी घटनास्थळास भेट दिली आहे. मयस मयताचं शवविच्छेदन बार्शी येथे करण्यात आलंय. त्यांचं मूळ गाव अंजनगाव, तालुका माढा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि आई वडील असा परिवार आहे.